अमरावतीमध्ये विभागीय आयुक्त कार्यालयावरती धरणे आंदोलन करण्यात आलं. कोतवालांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केलं. चतुर्थ श्रेणीचा दर्जा आणि इतर प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. सव्वीस सप्टेंबरला मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनाचा इशारा देखील कोतवाल यांनी दिलेला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अमरावतीमध्ये विभागीय आयुक्त कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आलं. कोतवालांचं एक दिवसीय धरणे आंदोलन पाहायला मिळतंय. चतुर्थ श्रेणीचा दर्जा आणि इतर प्रलंबित मागण्यांसाठी आता कोतवाल आक्रमक झालेले आहेत.
आम्ही शासनाचा चोवीस तास म्हणून नोकर म्हणून काम करत असतो, परंतु आम्हाला मिळणारे मानधन हे अत्यंत तुटपुंजे आहे आणि या मानधनामध्ये आम्ही आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह पूर्णपणे करू शकत नाही. आम्ही करत असलेल्या कामाच्या जबाबदारीच्या मानाने आम्हाला शासनाने चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन आम्हाला उपकृत करावं, आम्हाला आमच्या मागण्या शासनाने मंजूर कराव्यात, यासाठीच आज एक दिवसीय धरणे आंदोलन विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आयोजित केलेले आहे. मी विनंती करतो की त्यांनी कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन ऐतिहासिक मागणी शासनाने आमची पूर्ण करावी, ही विनंती मी अमरावती जिल्हाध्यक्ष या नात्याने या ठिकाणी करू इच्छितो.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.